नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. बदलापूर शहरात रेल्वे प्रशासनाच्या जे काही बोर्ड आहेत त्यांच्यावरती मराठी भाषेला देखील प्रथम प्राधान्य द्यावं अशी मागणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली होती. मराठी भाषेमध्ये आपण जर बघितलं तर प्रथम प्राधान्य बदलापूर शहरातल्या रेल्वे प्रशासनाने दिलं नव्हतं आणि त्याचीच दखल घेत शिवसेनेच्या पदाधिकारी वर्षा चव्हाण आणि मोनिका वागरे यांनी रेल्वे प्रशासनाला निवेदन सादर केलं होतं. आणि आता जर आपण बघितलं तर बदलापूर रेल्वे प्रशासनाची जी काही चौकी आहे त्याच्यावर मराठी भाषेत देखील आता नाव टाकण्यात आलेलं आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. वर्षा चव्हाण आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत. ते काय सांगाल, तुम्ही मागणी केली होती?
जय महाराष्ट्र. याआधी रेल्वे RPF police station आणि रेल्वे स्टेशन मास्तर यांना आम्ही एक निवेदन दिलं होतं की जी पाटी जी आहे त्रिसूत्री कलमानुसार मराठी अस्पष्ट व अवाचनीय होती याआधी. त्याच्यामुळे शिवसेनेचे जे शहर प्रमुख आहे वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना निवेदन दिल्यानंतर, त्यांचा पाठपुरावा केल्यानंतर त्या मागणीला यश आलेलं आहे. वरिष्ठ पोलीस संतोष अहिरवाल सर आणि गजानन दळवी साहेब यांनी या सहकार्य केल्यामुळे संपूर्ण टीम यांचे आभार मानते आणि रेल्वे स्टेशन मास्तर यांचे सुद्धा आभार मानते की यांच्या पाठपुरावामुळे या पाठीमधील त्रिसूत्री कलमानुसार बदल झालेला आहे.
एकंदरीत रेल्वे प्रशासनाच्या वेगवेगळ्या समस्या घेऊन स्टेशन मास्तरांची काही दिवसांआधी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली होती आणि त्याच भेटीदरम्यान ही मागणी देखील त्यांच्याकडून करण्यात आली होती. आपल्यासोबत मोनिका वागरे देखील उपस्थित असणार आहेत. काय सांगाल, तुमच्या मागणीला यश आलं?
सर्वप्रथमतः आम्ही सर्वांचे आभार मानतो आणि शिवसेनेच्या मागणीला यश आले यासाठी वामनदादांचेही आभार मानतो, कारण त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं प्रत्येक गोष्टीमध्ये. आणि वर्षा चव्हाण यांनी जी लेटर दिलं होतं त्यांनीही त्यांचं म्हणजे पाठपुरावा करत होत्या त्या आणि आज त्यांच्याही प्रयत्नांना यश आलेलं आहे. त्या पाठीमध्ये बदल झालेला आहे. आणि आपल्या बदलापूरमध्ये अनेक समस्या आहेत, विजेची असो, पाण्याची असो किंवा इतरही समस्या असो. आज आम्ही सत्तेमध्ये आहोत तर आम्ही असं बदलापूरकरांना आवाहन करतो आहे का तुम्हाला इतर कुठल्याही समस्या असेल तर तुम्ही बिनसोचमध्ये आमच्याकडे यावे, त्या समस्यांचं आम्ही निवारण करू, सहकार्य करू, हीच तुम्हाला हमी देऊ शकतो.
एकंदरीत वेगवेगळ्या समस्या घेऊन शिवसेनेच्या माध्यमातून त्या सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात येतोय आणि जर काही समस्या असतील तर यांच्याशी संपर्क करण्याचं आवाहन देखील त्यांनी आपल्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. कॅमेरामन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.